नमस्कार मंडळी, आठवणी मनातल्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण गाणे आमचे जुळे ही कविता वाचणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गाणे आमचे जुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नाहती, हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. फुलासारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. मंडळी, कविता आवडली असल्यास मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.